वीज दरवाढीमुळे यंत्रमाग उद्योग अडचणीत आलाय. त्यामुळं ही दरवाढ त्वरित रद्द करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी महावितरणच्या कारभाराविरोधात शंखध्वनी आणि घोषणाबाजी केली.
सत्तावीस अश्वशक्तीवरील आणि खालील यंत्रमाग धारकांना राज्य सरकारनं अतिरिक्त अनुदान दिलं होतं. या निर्णयाला विद्युत नियामक आयोगानं स्थगिती देऊन पंचवीस जून रोजी नवीन आदेश जारी केला. आता एक जुलैपासून नव्यानं वाढीव वीज बिलं येत आहेत. मागणी शुल्क, ऊर्जा शुल्क, वहन आकार, व्हिलिंग चार्जेसमधील अनुदान रद्द करून वीज बिलात भरमसाठ वाढ झाली आहे. परिणामी शेती खालोखाल सर्वाधिक रोजगार देणारा यंत्रमाग व्यवसाय कोलमडलाय. ही वीज दरवाढ त्वरित रद्द करण्याची मागणी करत महाविकास आघाडीच्या वतीनं इचलकरंजी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महावितरण विरोधात शंखध्वनी आणि घोषणाबाजी करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारचा निषेध केला. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबाबत झालेल्या घटनेचाही निषेध करण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळानं प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देऊन वीज दरवाढ रद्द झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. या आंदोलनात शशांक बावस्कर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, उदयसिंग पाटील, रणजित जाधव, रवी गोंदकर, राजेंद्र निकम, राजू अलासे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.